हॅलो मित्रांनो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्वजण? चला, आता तुमची नवोदयची परीक्षा संपलेली आहे आणि आता नवोदयची परीक्षा संपली म्हणजे आता काय करायचं आहे तर स्कॉलरशिप परीक्षा, हो की नाही? या ठिकाणी स्कॉलरशिप परीक्षेची तयारी तुमची सुरू झालेली आहे आणि तुम्हाला स्कॉलरशिपविषयी आता पूर्णपणे माहिती घेणं आवश्यक आहे. बघा, स्कॉलरशिप परीक्षा 2024ची तयारी आता राहिलेल्या दिवसामध्ये कशी करायची? आतापर्यंत आम्ही नवोदयची तयारी केली किंवा आतापर्यंत आम्ही स्कॉलरशिपकडे इतकं लक्ष देता आलं नाही, पण आता स्कॉलरशिपची तयारी करायची तर कशी करायची तयारी आपण पूर्णपणे या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ पूर्ण बघा, सिल्याबस काय आहे, कशा पद्धतीने तुम्ही वाचलं पाहिजे, या सगळ्या गोष्टीची माहिती तुम्हाला मिळणार आहे. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ स्किप करू नका. स्किप केला म्हणजे तुमचं नुकसान होणार आहे. चला तर सुरू करूया. या ठिकाणी बघा, सुरुवातीला तुम्हाला एक माहिती देऊ इच्छितो. आपलीसुद्धा स्कॉलरशिपची जी एक स्पेशल बॅच आहे ती या ठिकाणी सुरू झालेली आहे, किंबहुना उद्यापासून सुरू होणार आहे. तर या ठिकाणी तुम्हाला 1100 प्रश्नाचा मी पूर्ण सराव करून देणार आहोत. त्यामध्ये गणिताची परिपूर्ण तयारी करणार आहोत. बेसिक ते ॲडव्हान्स तयारी होणार आहे. 1100 प्रश्नाचा सराव आहे. 3 प्रश्नपत्रिका पूर्ण ज्या आहेत, गणित, बुद्धिमत्ता, त्यानंतर इंग्रजी, मराठी याचं पूर्ण असलेल्या 3 प्रश्नपत्रिका आहेत. माझं वैयक्तिक मार्गदर्शन तुम्हाला राहणार आहे. बुद्धिमत्ता चाचणीचं मार्गदर्शन आहे, मराठी, इंग्रजी आहे आणि प्रत्येक घटकावर विशेष म्हणजे शिकवण झाल्यानंतर चाचणीसुद्धा घेणार आहेत आपण. तुम्ही आजच जॉईन व्हा आणि फीस अगदी नाममात्र, म्हणजे आपण या कोर्सची तुम्हाला कमी दिवस राहिल्यामुळे खूप जास्त फीस ठेवली नाही, फक्त 499 रुपये फीस आहे. तर या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता, फोनपे किंवा गुगल पे करू शकता किंवा आपलं ॲपसुद्धा यशस्वी भव तुम्ही डाउनलोड करू शकता. लक्षात घ्या, फीस फक्त 499 रुपये आहे. तुमची परिपूर्ण तयारी करण्याची खात्री मी देतो तुम्हाला. मी चांगली तयारी करून घेणार आहे तुमची, त्याची काळजी करू नका. आता बघूया आपण सिल्याबस. या ठिकाणी बघा काय म्हटलं सुरुवातीला, पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता 5वीसाठी परीक्षेचं स्वरूप काय असणार आहे? तर प्रथम भाषा जी आहे हिला 25 जे प्रश्न आहेत आणि 50 गुण मिळणार आहेत त्याला, आणि गणिताचे 50 प्रश्न आणि 100 गुण. वेळ 1.5 तास असतो, एका पेपरला 1.5 तास आणि त्यानंतर दुसऱ्या पेपरला 1.5 तास. तृतीय भाषा म्हणजे इंग्रजी, जे की तुमचे 25 प्रश्न असणार आहेत, 50 गुण असणार आहेत. बुद्धिमत्ता चाचणीमध्ये 50 प्रश्न आणि 100 गुण अशी तुमची एकंदर सगळे जर पाहिले, पहिले तुमचे किती 150 गुण आणि दुसरे 150 गुण असे 300 गुणाची परीक्षा आहे. हे पहिले 150 आणि दुसऱ्या पेपरचे 150, तर 300 गुणाची परीक्षा आहे. यामध्ये सोपे प्रश्न असतात 30%, मध्यम प्रश्न असतात 40% आणि काठिण्य पातळी जास्त असलेले प्रश्नसुद्धा 30% असतात. आता आपण या ठिकाणी सिल्याबस बघूया. मराठीमध्ये जर तुम्ही पाहिलं तर या ठिकाणी तुम्हाला पहिल्यांदा वाचून कल्पना आणि संकल्पना स्पष्ट करणे वाचायचं आहे. उतारा वाचा, वर्तमानपत्रातील जाहिरात, कविता यावर प्रश्न असतात आणि ते 24% असतात.
त्यानंतर कार्यात्मक व्याकरण, व्याकरण असतं शब्दाच्या जाती, नाम, सर्वनाम, त्यामध्ये लिंग, वचन, काळ, विरामचिन्हे, वाक्याचे भाग, शुद्ध अशुद्ध शब्द अशा पद्धतीने, आणि त्याचं 20% भाग दिलेला असतो. भाषेतील व्याकरणात उपयोग, आणि आपण हे सगळे घटक आपण कव्हर करणार आहेत, आपण सगळे घटक आपल्या याच्यामध्ये घेणार आहेत. वाक्प्रचार, म्हणी, संवादात आधारित प्रश्न, निर्देश, वाक्य, शब्दांचा वापर करून वाक्य पूर्ण करा किंवा संवाद पूर्ण करा, सुसंगत परिच्छेद, या पद्धतीचे जे आहेत, सर्वोत्कृष्ट विकल्प निवडून वाक्य पूर्ण करणे, ह्या सगळ्या गोष्टी मराठीमध्ये असतात. त्याचबरोबर इंग्रजी शब्दांना पर्यायी मराठी शब्दसुद्धा शोधण्याचे प्रश्न परीक्षेला येत असतात. त्यानंतर जर बघितलं तर शब्द संपत्तीवरलं प्रभुत्वसुद्धा तुमचं बघितलं जातं की तुम्हाला किती कशा पद्धतीने चांगलं जमतं ते सुद्धा या ठिकाणी असतं. मग त्यामध्ये काय काय येतं बघा, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, शब्द कोडी, जोड शब्द, अलंकारिक शब्द, शब्द समूहाबद्दल एक शब्द, समूहदर्शक, पिल्लूदर्शक, घरदर्शक, अक्षर जुळून शब्द बनवणे, वर्णानुक्रमे शब्दक्रम, एकाच शब्दाचे भिन्न अर्थ, लेखक, कवी, संत, शास्त्रज्ञ आणि सगळ्या गोष्टी यामध्ये असतात. खूप छान अशी परीक्षा आहे ही. तर ह्या मराठीचा सिलेबस झाला. जर आपण पुढे गेलो तर गणितामध्ये संख्याज्ञान बघितलं जातं, आंतरराष्ट्रीय संख्याचिन्ह, रोमन संख्याचिन्ह, 10 अंकी संख्यापर्यंत वाचन, अंकाची दर्शनी किंमत, स्थानिक किंमत, मोठ्या संख्या, लहान संख्या, चढता उतरता क्रम, 1 ते 100 अंकावर प्रश्न, समविषम मूळ, जोडमूळ, सहमूळ या सगळ्या संख्या या ठिकाणी विचारल्या जातात, ज्याचं की 12% त्या ठिकाणी काय आहे तुमचा भाग येणार आहे. संख्यावरील क्रिया आहे, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, विभाज्यतेच्या कसोट्या, पदावली वगैरे सगळं काही आहे. आणि तुमचं हे परफेक्ट करण्याचं, तुम्ही आमच्याकडे जर जॉईन झाला ते खालच्या नंबरवर कॉल करून, तर तुम्हाला परफेक्ट करायची जिम्मेदारी आमची आहे. म्हणजे तुम्हाला परफेक्ट म्हणजे तुम्हाला पूर्णपणे देण्याची काळजी आम्ही घेऊ, तुम्हाला सुद्धा त्याबरोबर अभ्यास करावा लागणार आहे आमच्यासोबत. त्यानंतर पुढं अपूर्णांक आहे, त्यामध्ये व्यवहारी अपूर्णांक आहे, अपूर्णांकाची बेरीज, वजाबाकी, सममूल्य अपूर्णांक, दशांश अपूर्णांक, वाचन, लेखन या सगळ्या गोष्टी असणार आहेत. आणि महत्त्वमापन सुद्धा आहे, ज्याच्यामध्ये या सगळ्या गोष्टी आहेत, जसं की लांबी, वस्तुमान, धारकता, बेरीज, वजाबाकी, त्याची घड्याळ आहे, मिनिट, सेकंद, त्यानंतर दिनदर्शिका, कागद, नाणी, नोटा वगैरे या सगळ्या गोष्टी त्यामध्ये असणार आहेत. जर आपण पुढं बघितलं तर व्यावहारिक गणितसुद्धा आहे, नफा तोटा, शेकडेवारी, सरळ व्याज या प्रकारचे गणित आणि भूमितीसुद्धा या ठिकाणी तुम्हाला असणार आहे. कोन व त्याचे प्रकार, समांतर लंबरेषा काय असतं, त्रिकोण, चौकोन यावर आधारित प्रश्न, परिमिती वगैरे, क्षेत्रफळ या सगळ्या गोष्टी तुम्हाला त्या ठिकाणी, घन, घनफळ वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी असणार आहे. चित्ररूप माहितीचे आकलन करायसुद्धा या ठिकाणी दिलेली असणार आहे माहिती. तर मित्रांनो अशा पद्धतीनं जे आहे ना, तर पूर्णपणे आपण मराठी आणि गणिताची माहिती बघितलेली आहे आणि अशा प्रकारची माहिती आपण पूर्ण करणार आहोत. आपल्याला या ठिकाणी जेव्हा तुम्ही बघाल की आपल्याला हे सगळं पूर्ण करायचं आहे आणि आता सर वेळ खूप कमी राहिला, मग आम्ही कसं करू, आमच्याच्यानं ते होईल का, तर त्यासाठी तुम्हाला काय नाही, बिनधास्त कॉल करा माझ्या नंबरवर, या ठिकाणी मला संपर्क करा.
आणि अगदी थोडीशी फीस तुमच्यासाठी मी आकारलेली आहे, कारण एवढं सगळं काम करायचं आहे. प्रश्नपत्रिका आहे, तुमचे विविध क्लास आहे, लाईव्ह क्लास आपण आपल्या ॲपवर घेणार आहेत. यशस्वी भव आपला ॲप आहे, यूट्यूबवर हे क्लास होणार नाहीत, आपल्या ॲपवर क्लास होतील. त्यामुळे जेवढे जण फीस पे करतील त्यांचेच क्लास या ठिकाणी होणार आहेत आणि चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन तुम्हाला मिळणार आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण इंग्रजी आणि बुद्धिमत्तेचं काय काय सिलेबस आहे तो बघणार आहोत. तर व्हिडिओला आणखीन लाईक केलं नसेल लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.